पारू 7 डिसेंबर प्रोमोमध्ये पारू खूप भडकलेली असते, पण सावित्री तिला समजावून सांगते आणि म्हणते, पारू पराचा कावळा करू नको. तू आदित्य सरांना चांगलीच ओळखते, ते किती चांगले आहेत. अगं तुझ्यासाठी त्यांची किती धडपड आहे आणि अनुष्कासमोर बोलले असतील, त्यात काय एवढं? आणि मला सांग, ते मोलकरणीसारखं वागवतात का तुला? तुला किती वेळा त्यांनी समजायचा प्रयत्न केला की हे काम करू नको, पण तूच ऐकत नाही. पारू म्हणते, सावित्री आत्या मला आवडतंय किचनमध्ये काम करायला आणि मला नाही वाटत ते काही चुकीचं बोलले. मी मोलकरीण हाय तर हाय. सावित्री म्हणते, बरं ठीक आहे, आता मी जे काही सांगते ना ते ऐक. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि उद्या पहिला गुरुवार आहे. दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा केली जाते आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी. पारू म्हणते, मी नाही करणार ही पूजा. सावित्री म्हणते, काय झालंय काय तुला? पारू म्हणते, मी त्या घरची सून थोडीच आहे. त्या घराची शोभा वाढवेल अशी सून त्यांना तर मिळालीच आहे ना, त्यामुळे ही पूजा ती सूनच करेल. अहिल्या देवघरामध्ये पूजा करत असते आणि आदित्य पण जातो, त्यामागे अनुष्का पण येते. अहिल्या म्हणते, बघा माझी सून पण आली आणि अनुष्का तू या घरची मोठी सून आहे बरं का, आता घरातली जबाबदारी, ही पूजा, हे सगळं तू करायचं. अनुष्का म्हणते, हो अहिल्या मॅडम, हे सगळं करायला मला खूप आवडेल. खरं तर आई घरात नसल्यामुळे मी हे सगळंच मिस केलं, पण आता हे सगळं मला मिळणार, कारण मला माझी आई मिळाली. आता अनुष्काकडं सगळे कौतुकाने बघत असतात. आईला म्हणते, आदित्य तुम्ही तयार झालात? तो म्हणतो, हो आई. ती विचारते, पारू? आदित्य म्हणतो, तिला पण तयार व्हायला सांगितलं. ती म्हणते, ठीक आहे आदित्य, तिची व्यवस्थित काळजी घ्या, नाही म्हणजे तिला एवढ्या मोठ्या अवॉर्ड फंक्शनची कधी सवय नाही ना, बिचारी गोंधळून जाईल. पारूची काळजी बघून अनुष्काचा खूप जळफळाट होतो आणि पारू ह्या अवॉर्डला कशी येणार नाही ही ती बघते. पारू आदित्यच्या रूममध्ये असते तेव्हा अनुष्का जाते आणि म्हणते, पारू तू इथे आहेस का? पारू म्हणते, होय, काही हवं होतं का? अनुष्का म्हणते, नाही गं, सगळ्यांसाठी किती काम करशील. हे बघ पारू, तुला जसं काम असतं ना तसं आदित्याला. आदित्यच्या अवतीभोवती आपण असे सगळेच घुटमळत राहिलो तर तो काम कधी करणार? हे बघ, त्याच्यावर कंपनीची जबाबदारी आहे, त्याला त्याच्या कामासाठी स्पेस, एकांत हवा आहे. प्लीज पारू, तू वाईट नको वाटून घेऊ हा. पण मला असं वाटतं आदित्याला आपण एकटं सोडायला हवं, म्हणजे कामामध्ये त्याचं नीट लक्ष लागेल. मी बरोबर बोलते ना पारू? सोडशील ना आदित्याला एकट्याला? पारू म्हणते, होय, तसं पण मला स्वतःची जागा कळाली. पारू काय बोलते हे अनुष्काला काही कळत नाही, कारण दोघांचं बोलणं पारूने चोरून ऐकलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं, पारूने जो निर्णय घेतला तो योग्य आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.